नमस्कार विद्यार्थी मित्रांनो लर्न इंग्लिश विथ टीचर सॅम बोरुडे डे टू आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत कॅपिटल लेटर्स अँड स्मॉल लेटर्स कॅपिटल लेटर्स कसे लिहावे आणि स्मॉल लेटर्स कसे लिहावे या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे तेव्हा बघूया कॅपिटल अल्फापेट्स ए स्मॉल अल्फापेट ए कॅपिटल अल्फापेट बी स्मॉल अल्फापेट बी कॅपिटल अल्फापेट सी small alphabet c capital alphabet d small alphabet d capital alphabet e small alphabet e capital alphabet yep small alphabet yep कॅपिटल आल्फाबेट जी स्मॉल अल्फाबेट जी कॅपिटल अल्फाबेट एच स्मॉल अल्फाबेट एच कॅपिटल अल्फाबेट आय स्मॉल अल्फाबेट आय कॅपिटल अल्फाबेट जे स्मॉल अल्फाबेट जे कॅपिटल अल्फाबेट केमॉल अल्फाबेट के कॅपिटल आल्फाबेट एल स्मॉल अल्फाबेट एल कॅपिटल आल्फाबेट यम स्मॉल अल्फाबेट एम कॅपिटल अल्फाबेट एन स्मॉल अल्फाबेट एन कॅपिटल अल्फाबेट ओ स्मॉल अल्फाबेट ओ कॅपिटल अल्फाबेट पी स्मॉल अल्फाबेट पी Capital Alphabet Q, Small Alphabet Q, Capital Alphabet R, Small Alphabet R, Capital Alphabet S, yes. Small Alphabet S, yes. Capital Alphabet T स्मॉल टी टीपिपेट कॅपिटल अल्फाबेट यू स्मॉल अल्फाबेट यू कॅपिटल अल्फाबेट वी स्मॉल अल्फाबेट व्ही कॅपिटल अल्फाबेट डब्ल्यू स्मॉल अल्फाबेट डब्ल्यू कॅपिटल अल्फाबेट एक्स स्मॉल अल्फाबेट एक्स कॅपिटल अल्फाबेट वय स्मॉल अल्फाबेट वय कॅपिटल अल्फाबेट झेड स्मॉल अल्फाबेट झेड अशा प्रकारे आपण कॅपिटल मूळाक्षरं आणि स्मॉल मूळाक्षरातली फरक बघितला आहे तो फरक तुम्ही नोट डाऊन करून घ्या धन्यवाद थँक्यू